बघताय मंडळी, हे लोणी ना आपण ताक मथून तयार केलेलं आहे. म्हणजे आपण जो रवीने जुन्या पद्धतीने जसं ताक हलवायचं त्या पद्धतीने काढलेलं आहे. सो झालं काय, आजी आली आहे आणि साय जमा झाली होती दहा दिवसाची आणि मिक्सर झालं होतं खराब. सो आजी म्हणाली आपण त्या पद्धतीने लोणी बनवूयात किंवा ताक हलवूयात. सो आम्ही काय केलं, एका मोठ्या भांड्यामध्ये सगळी साय काढून घेतली आणि तिकडं आजी तोपर्यंत ताक मथण्यासाठी ना रवीला दोर बांधणं, रवी दोर बांधणं सगळं त्याचं चालू होतं. सो इथे मी साय काढून घेतली एका मोठ्या पातेल्यामध्ये. इथे दोन आपण दोर बांधून घेतलेले आहेत. एक लहान साईजची आहे वरची आणि खालची मोठी आहे. त्यामध्ये आपल्याला रवी घालायचा असतो आणि त्याबरोबर रवीला जो दुसरी दोरी गुंडाळलेली असते तिला रवी दोर म्हणतात. सो बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आम्ही दोघींनी तसं ते बनवून घेतलं. इथे छोटासा रवी आहे, मोठा लाकडाचा नव्हता, त्यामुळे मग आम्ही छोट्यानेच काहीतरी करायचं म्हणून सुरू केलं होतं. पण मस्तपैकी ते जमलं आणि सुरू झालं. आणखीन थोडंसं तो ल खाली जात नव्हता आणि त्यामुळं मग आजी म्हणाली थोडंसं पाणी टाक त्यामध्ये. आपण एक तांब्यावर पाणी आम्ही त्यामध्ये ओतलं, जेणेकरून काय झालं की आपला रवी जो आहे तो आतल्यामध्ये बुडाला चांगला आणि चांगल्या प्रकारे ताक हे घुसळलं गेलं. सो अशा अशा पद्धतीने आम्ही हे ताक बनवायला सुरुवात केली. बघता बघता साधारण अर्धा पाऊण तास लागला यासाठी, परंतु जुन्या आठवणी ताज्या झाल्या, त्याचबरोबर एक नवीन अनुभव मिळाला. कधी वेळ भेटला तर नक्की ट्राय करून बघा. विरंगुळा म्हणूनच का होईना पण ट्राय करून बघा, चवीला उत्तम लागतं बरं का यामधलं ताक. सो ट्राय करून बघा नक्की. आणि आजीचं पाहून मला उत्सुकता मावत नव्हती, सो मी पण ते ट्राय केलं, पण मला काही जमलं नाही, लोणी खाली सांडायला लागलं. रवी दोर परत आजीकडे दिली आणि एक छोटीशी गवळण तरी म्हण म्हणून तिच्या पाठीमाग लागले होते.
पुण्य का पुण्य केले सावळा हरिला इटे वरी उभा केले, उभा केले इटे वरी उभा केले.
गाणे गवळण्या म्हणत म्हणत ताक आणि लोणी दोन्ही तयार झालं होतं. थोडंसं राहिलं होतं बनायचं. मग नंतर मग आम्ही ते रवीदोर काढून घेतली आणि रवीने हलकंसं त्याला वरच्या बाजूने हलवलं तर आपलं लोणी हे वर तरंगू लागलं. आणि मग रवी साफ करून घेतला हाताने आधी.
आणि बघता बघता एवढं असं लोणी बनवून तयार झालं होतं. एका भांड्यामध्ये स्वच्छ पाणी घेतलं आणि त्यामध्ये त्याचे छोटे छोटे गोळे बनवत आपण सगळं लोणी काढून घेतलं. चवीला ताक उत्तम लागलं आणि लोणीसुद्धा अर्धा किलोच्या वरच झालं असेल इतकं लोणी झालं होतं. सो आमचा व्हिडिओ कसा वाटला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आमच्या आजीचं गाणं कसं वाटलं तेही नक्की कमेंट करून कळवा. तर अशा प्रकारे आपलं हे ताक आणि लोणी बनवून तयार झालेलं आहे. तूप यामध्ये दाखवलेलं नाही. जर वेळ भेटला तर नक्की ट्राय करा असं ताक बनवणं आणि लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.